नमस्कार. तर आज म्हण घेऊया, एका हाताने टाळी वाजत नाही. अर्थ अगदी सोपा आहे. जेव्हा दोन व्यक्तींची भांडणं होतात तेव्हा दोन्ही व्यक्ती त्याला सारख्याच जबाबदार असतात. कुठल्याही एका व्यक्तीकडे दोष देता कामा नये. आता शाळेतली छोटी मुलं, त्यांची भांडणं चालू झाली की शिक्षकांना नेहमी ह्याचा अनुभव असेल बघा, दोघंही मुलं सारखीच दोषी असतात. ते काहीतरी सारखी एकमेकांच्या खोड्या काढत असतात आणि भांडत असतात. म्हणजे एकाला दोष देऊन नाही चालत. किंवा दोन मुलं जेव्हा चाललेली असतात रस्त्यानी स्कूटरवरून, तेव्हा त्यांच्यात आपली आपोआपच रेस लागते, तू आधी जाणार का मी आधी जाणार. आणि मग काय व्हायचं ते होतंच, काही काही वेळेला धडक होते आणि मग दोघं भांडत बसतात. पण एकाला दोष देऊन चालत नाही, कारण टाळी कधी एका हाताने वाजत नाही. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.